बघा, आपण आता एक खेळ घेणार आहोत, बाटली डोक्यावरून पास करणे. आणि या खेळाचा नियम असा आहे की पहिल्या विद्यार्थ्यांना आपल्या डोक्यावरून बाटली पाठीमागं पास करायची आणि शेवटच्या विद्यार्थ्यांना बाटली त्याजवळ आली का पुढे येऊन बसायचं. असं करत करत सुरुवातीला जे दोन विद्यार्थी आहेत ते पुढे येतील अगोदर, तो संघ जिंकला. तर आता आपण खेळाला सुरुवात करणार आहोत. Ready, 1 2 3 start. डोक्यावरून पाठीमाग पास करायचं. हर्षद, मागे द्यायच्या बाटली, तू पुढं कुठे ठेवायला लागलाय? कोण आलं पहिल्यांदा?